नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या नर्सरीवर आणि नर्सरीमध्ये आपले नवीन नवीन कोणते प्लॅन्ट आले ते पाहूया. शोचे झाडं भरपूर आहेत. ज्यांनाही शोचे झाडं पाहिजे त्यांनी संपर्क साधावा. पहा, एक नंबर पेरू पण आहे. पेरू सर्वच प्रकारचा आहे. पहा, छोटे छोटे झाडांना ग्राफिंगमुळं फळं पण लागलेले आहेत. नारळ आहे, नारळ सर्व व्हरायटी आहेत नारळाच्या. मस्त नारळ एक नंबर आहे. डाळिंब आहे. हे आहे फणस मित्रांनो. ॲपल बोर आहे. हे पण नारळ आहे. सौंदड आहे. लिंबुनी आहे. पेरू, हे शोचं झाड आहे. लिंबुनी आहे. संत्रा आहे. अशोक आहे. अशोक आहे. जांभूळ आहे. जांभूळ पहा, मस्त आहे जांभूळ. आंबा आहे. आंबा मस्त आहे. आंबा सर्वच आहे. केशर आहे, राजापुरी आहे, दशेरी आहे, लंगडा आहे, तोतापुरी आहे. जे आपल्याला पाहिजे ते मिळून जाईल. मस्त जांभूळ पण छान आहे. 2-3 प्रकारचे जांभूळ आहेत. मोठा पण आंबा आहे. हे पहा, मोठा पण आंबा आहे. मँगो एक नंबर आहे, जबरदस्त. चिकू आहे. चिकू लहान मोठा सर्वच प्रकारचा मिळून जाईल. अशा प्रकारे आपल्या नर्सरीवर सर्व फळांची झाडं आणि शोची झाडं. ही आवळा आहे.
हे बदाम आहे. सर्वच प्रकारचे मित्रांनो सर्व फळझाडे आणि शोची झाडे आपल्या नर्सरीवर योग्य दरामध्ये उपलब्ध करून दिल्या जातील. ज्याही शेतकऱ्यांना फळबागायत करायचं आहे, शोची झाडं लावायची आहेत, धुऱ्यावर बांधावर फळं घरी खाण्यापुरते झाडं 2-4 लावायचे आहेत, त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. या नंबरवर संपर्क साधावा. योग्य दरामध्ये आपल्या बांधावर, आपल्या घरी, आपल्या शेतात फळझाडे आम्ही पोहोचती करतो आणि फळं त्या झाडाला लागवण झाल्यापासून ते फळं लागेपर्यंत त्याची केअर घेतो. म्हणजे त्याला कोणते घटक आवश्यक आहेत, कोणते न्यूट्रिशन आवश्यक आहेत, कोणते खतं आवश्यक आहेत, कोणती बुरशीनाशकं आवश्यक आहेत, कोणते कीटकनाशक आवश्यक आहेत, अशी एक ना अनेक प्रकारची ट्रीटमेंट असते. ती पूर्ण ट्रीटमेंट आपणास पोहोचती केल्या जाते. तर ज्याही शेतकऱ्यांना पाहिजे क्रॉप ट्रीटमेंट आणि फळझाडं, त्या शेतकऱ्यांनी आमचा नंबर आहे 9623066788 वर कॉन्टॅक्ट करावा आणि आपल्या शेतामध्ये फळबाग फुलवावी. Thank you मित्रांनो, धन्यवाद.